गुप्तहेर रॉबिन आणि भुतबंगल्याचे रहस्य. रेल्वे इंजिनाच्या कर्कश भोंग्याने रॉबिन जरासा दचकूनच जागा झाला. डोळे किल्ले करून रॉबिनने डब्यातील खिडकीबाहेर नजर टाकली. रेल्वे कोणत्यातरी स्टेशनवर थांबली होती. रॉबिनने फलाटावर पाहिलं तर फलाटावर जास्त गर्दी नव्हती. तरीसुद्धा रेल्वेने हा थांबा का घेतला असा वाटून रॉबिन तडफडून व्यवस्थित उठून बसला. अंगावर घेतलेली शाल त्याने बाजूला ठेवली आणि शरीराला आळोखे पिळोखे देत बाजूला नजर टाकली. रॉबिन रेल्वेच्या ज्या डब्यात बसला होता त्या डब्यामध्ये खूपच कमी प्रवासी बसले होते. रॉबिनच्या समोरच्या लांबलचक असलेल्या सीटवर किंवा शेजारी कोणीही बसलेले नव्हते. त्याच्या सीटच्या विरुद्ध असलेल्या सिंगल सीटवर मात्र एक तरुण आणि त्याच्या समोर एक वयस्कर बाई बसलेली होती. तो तरुण कसलंतरी पुस्तक वाचण्यात मग्न होता, तर ती वयस्कर बाई हातात जपमाळ घेऊन पुटपुटत बसली होती. रेल्वे फलाटावर थांबली असल्याने थोड्या वेळातच काही तुरळक प्रवासी डब्यात चढले आणि जेथे तेथे रिकाम्या जागा होत्या तेथे जाऊन विसावले. दोन लोक रॉबिनच्या समोर असलेल्या लांब आडव्या बाकावर बसले, तर एक विवाहित जोडपे स्वतःला सावरत रॉबिनच्या शेजारी येऊन बसले. प्रवासी रेल्वेमध्ये चढल्याने आता डब्यातील रिकाम्या जागा त्या प्रवाशांनी बसण्यासाठी बळकावल्या बळकावल्या. समोरच्या सीटवर प्रवासी असल्याने आता मस्तपैकी पाय मोकळे सोडून झोपता येणार नाही या विचाराने रॉबिन जरासा निराश झाला. तेवढ्यात रेल्वेने परत एकदा कर्कश आवाजात भोंगा वाजवला आणि एका हलक्याशा धक्क्याने रेल्वे सुरू झाली. आता निवांत झोपता येणार नसल्याने रॉबिनने जवळची शाल घडी करून सीटखाली ठेवलेल्या पिशवीत ठेवून दिली. पिशवीत शाल ठेवताना बाजूच्या कोपऱ्यात ठेवलेले टपालपत्र रॉबिनच्या नजरेस पडले. पत्र आधीच वाचून झाले होते. तरीसुद्धा विचारांना काही अधिक चालना मिळते का ते पाहण्यासाठी रॉबिनने ते पत्र पिशवीच्या कोपऱ्यातून बाहेर काढलं आणि आतील मजकुरावर नजर फिरवू लागला.
प्रिय रॉबिन, खरं तर बरेच दिवसांनी तुला पत्र लिहितोय. मला पत्र लिहावे की न लिहावे, बऱ्याच दिवसांनी या म्हाताऱ्याने कशी काय आठवण काढली असं तर तुला वाटणार नाही ना या विचारात असतानाच मंडळीने आग्रह केला म्हणून मग धीराने तुला पत्र लिहायला बसलो. तुला मी तुझ्या लहानपणापासून ओळखतो म्हणून तुझ्या बुद्धिमत्तेवर माझा विश्वास आहे. तुझ्या वडिलांनी मला माझ्या पडत्या काळात भरपूर मदत केली. नोकरी मिळवून दिली. माझ्या संसाराला बळ मिळालं. काही काळ शहरात काम करून मी करमेनासे झाले. मग गावाकडे आलो. पडीक असलेली शेती परत नीट करून राबू लागलो. तुझे आई-वडील गेल्याचे कळाल्यावर मी आणि मंडळी ढसाढसा रडलो. मिळेल त्या गाडीने त्यांच्या अंतिम दर्शनाला आलो. तुला शेवट बघितलं ते तिथंच. तुझ्या गुप्तहेरी कामाचे किस्से वर्तमानपत्रात अधूनमधून वाचायला मिळतात. ऊर अभिमानाने भरून येतो. ज्यातत्यात खूप स्वाभिमानी असल्याने मानलेल्या वडिलांची वडिलोपार्जित संपत्ती दान करून स्वतःचे नशीब तू स्वतः आजमावायला चाललेला पाहून ऊर भरून आला आणि मलासुद्धा देवाने निपुत्रिक न ठेवता तुझ्यासारखाच मुलगा द्यायला हवा होता असं वाटून गेले. असो. इथल्या परिस्थितीचा तुला संदर्भ कळावा म्हणून काही गोष्टी लिहीन. गावाकडे आल्यावर मी शेती करत होतो. उत्पन्न जास्त नव्हतं. जेमतेम खायला मिळायचं. असं चालू असतानाच गावातील एक मोठे आसामी जगदीश शेंडे यांच्याकडे मी कामाला लागलो. शेंडेंचा माझ्यावर विश्वास असल्याने मला त्यांनी घरकामात मदत म्हणून ठेवून घेतले. चांगला पगार देऊ केला. मी त्यांची पडेल ती कामे करतो. शेंडे साहेब हे मोठे प्रतिष्ठित आहेत. वडिलोपार्जित संपत्ती बरीच आहे. बरेच धंदे आहेत. तसेच एक पतपेढी देखील आहे. चांगली शेतीवाडी आहे. घरे आहेत. शेंडे साहेबांचा स्वभाव देखील चांगला आहे. पण सध्या त्यांचं लक्ष थाऱ्यावर नाहीये. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी गावापासून शहराकडे जाणाऱ्या मार्गावर एक बंगला विकत घेतला. त्याची चांगली डागडुजी केली. पण त्यानंतर अचानक भलतेच घडले. रात्रीच्या वेळी बंगल्यातून विचित्र विचित्र आवाज येऊ लागले. संध्याकाळच्या वेळी खिडकीमध्ये एक बाई केस मोकळे सोडून खिडकीच्या चौकटीवर हात ठेवून रस्त्याकडे पाहत असलेली बऱ्याच जणांनी पाहिली. लोकांच्या अफवा असतील वाटून शेंडेसाहेबांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. पण नंतर मी सुद्धा एकदा रात्री असाच तेथून जाताना बाईच्या मोठमोठ्याने हसण्याचा आणि गाणे गुणगुण करत असल्याचा आवाज आला. मला शंका आली आणि मी आत बंगल्यात जाऊन पाहिले तर भयानक शांतता होती. एवढ्यात मागच्या खोलीतील एक दरवाजा धाडकन आदळला आणि हुस्स असा कोल्हे कोयी केल्यासारखा आवाज आला. मी घाबरून तसाच तेथून पळत आलो. शेंडेसाहेबांनी सुद्धा असाच अनुभव घेतला. तेव्हापासून सगळे त्या बंगल्याला भूतबंगलाच म्हणू लागले लागले. एवढे कमी होते की काय म्हणून शेंडेसाहेबांच्या राहत्या घरात एकदा एका भिंतीवर रक्ताने "मी आले आहे" असं वाक्य लिहिलेले दिसलं. शेंडे कुटुंबीय भयाने कंपितच झाले होते. पण मी त्यांना धीर दिला. नंतर काही दिवसांनी त्यांच्या घरात बेडरूममध्ये सामान इस्त विखुरलेले दिसलं. कपाटातले कप्पे उघडे होते. कागदपत्रे विखुरलेली होती. आम्हाला तर काही कळेनासे झाले. ही करणीबाधा आहे की भानामती? मला काहीही सुचले नाही. शेंडे देखील हतबल झाले. मग मला अचानक तुझे नाव आठवले. या प्रकरणात तुला काही करता येईल की नाही मला माहीत नाही. पण तुझ्या ओळखीचं दुसरं कोणीही नाही ज्याची मदत घेऊन मी शेंडेसाहेबांना आधार देऊ शकेल. तू इकडे येऊ शकलास तर खूप मदत होईल. तुझ्या उत्तराची वाट पाहत आहे. तुझाच हरिभाऊ. पत्र वाचून झाल्यानंतर ते व्यवस्थित मिटवून रॉबिनने पत्र परत पिशवीत ठेवले. हात हनुवटीवर ठेवून तो खिडकीबाहेर पाहत विचारात गूढ गेला. अनाथालयातून ख्रिश्चन दाम्पत्याने दत्तक घेऊन रॉबिनला एका छानशा घरात आणले. तेथे रॉबिनचे बालपण गेले. लहान असताना आपल्या मानलेल्या वडिलांनी घरात हरिभाऊ आणि त्याची मंडळी या गरीब जोडप्यास काही दिवस आसरा दिल्याचे त्याला आठवले. नंतर जवळच एका कंपनीत कारकून म्हणून हरिभाऊंना चिटकवले. नंतर काही वर्षांनी हरिभाऊ गावी निघून गेले. आई वडील गेल्यावर त्यांच्या अंत्यविधीसाठी हरिभाऊ धावत पळत आल्याचे त्याला आठवले. काही दिवसांपूर्वीच रॉबिनला हरिभाऊंचे पत्र आले. पत्रातील मजकूर वाचून रॉबिन काही क्षण बुचकळ्यात पडला खरा. कारण असेल. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा.